shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आज आहे फाल्गुन महिन्यातील sankashti chaturthi. हिंदू धर्मातील प्रथम पूजनीय देव गणपतींना ही तिथी समर्पित आहे. या दिवशी विधिवत पूजनासह व्रत करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार या दिवशी आईने व्रत केल्यास त्यांच्या मुलांना चांगले आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. गणपतीला विघ्नहर्ता म्हणून देखील ओळखले जाते आणि या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य नष्ट होते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला खास महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी गणपतींची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करून हे व्रत करण्याची परंपरा आहे. पण आता हे व्रत करणं शक्य नसेल तर काही सेवा व उपाय आपण घरामध्ये करू शकतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, आज गुरुवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करतील आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा, हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये पूजेचा प्रथम मान गणपतींना दिला जातो. गणपती हे विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येकाच्या वाटेतील संकट ते दूर करतात अशी धारणा आहे. श्री गणेशांच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते असेही म्हणतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील गणपतींना समर्पित आहे. ही sankashti chaturthi भालचंद्र sankashti chaturthi या नावाने ओळखली जाते. या चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील रखडलेली कामे पूर्ण होतात, तसेच सुख समृद्धी मिळते अशी धारणा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीला गणपतींच्या बारा नावाचे स्मरण केल्यास जीवनातील दुःख कमी होतात. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र आणि गजानन ही ती नावे आहेत. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हणतात, कारण आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करतात. याशिवाय आपल्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी देखील आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. जर घरामध्ये खूप कर्जबाजारीपणा झालेला असेल, म्हणजेच तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय आणि त्या मेहनतीचा मोबदला म्हणून घरामध्ये पैसा येतो, पण तो पैसा फार काळ टिकत नसेल, तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, घरात पैशांची आवक वाढावी, आलेला पैसा किंवा लक्ष्मी ही घरामध्ये आपल्या मूलभूत गरजा भागवेल एवढी स्थिर स्वरूपामध्ये असावी, याशिवाय घरामध्ये असलेल्या शारीरिक आणि मानसिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. बघा, घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल, काहीही केल्या तिचं आजारपण दूर होत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो त्या व्यक्तीच्या आजारपणामध्ये निघून जात असेल आणि बऱ्याचदा अशा घरामध्ये मानसिक समस्या असतात, जसं की मुलं असतील तर ती घरातल्यांचं ऐकत नाहीत, चिडचिड करतात, विनाकारण हट्टीपणा करतात किंवा घरातील एखादी करती व्यक्ती असते ती घरात आल्याबरोबर चिडचिड करायला लागते. तर त्या व्यक्तीचा राग शांत व्हावा, जेही दोष त्यांना असतील किंवा नकारात्मकता त्यांच्या भोवती असेल ती संपूर्णपणे नष्ट व्हावी, यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते दैवत आहेत. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. तर आज सकाळी जर तुम्ही बाप्पांचे विधिवत पूजन केले नसेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. तसं तर बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो, मूर्ती असेल तर संध्याकाळी तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक करू शकता. एकदा तरी चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्षाचं पठण किंवा श्रवण घरामध्ये व्हायला हवं. अथर्वशीर्षाचं पठण करत तुम्ही पाण्याने अभिषेक केला तर ते तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. यामुळे मुलांच्या अभ्यासाविषयक ज्याही समस्या असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तसं तर प्रथम पूजनीय गणपतींचं आपण रोज पूजन करतो, पण चतुर्थीच्या दिवशी विशेष पूजा करतात. या दिवशी आपण बाप्पांना मोदक, दुर्वा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करावं. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांनी चंद्रोदयाची वेळ पाळणं आवश्यक आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. आता हा जो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे तो चंद्रोदयापूर्वी केला तरीही चालेल, कारण दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला गणपती बाप्पांचं सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजन करायचं आहे. देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा, तिथे देखील धूप लावायचा आहे. आता हा जो उपाय करायचा आहे तर देवघरासमोर बसून करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. कधीही कोणतीही सेवा किंवा उपाय खाली जमिनीवरती बसून करू नये, तर आसनावरती बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर जिथे तुम्ही बाप्पांचं विधिवत पूजन केलेलं आहे तिथेच एखादं मातीचं भांडं घ्या किंवा एक छोटीशी पंती घ्या, त्या पंतीखाली एक प्लेट घ्यायची आहे, कारण आपण कापुरासोबत जी वस्तू जाळणार आहोत त्यामुळे ती पंती किंवा मातीचं भांडं गरम होऊ शकतं. किंवा तुम्ही एक ताम्हण घ्या, त्यामध्ये हे मातीचं भांडं ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर कापूर कोणता घ्यायचा आहे, तर घरामध्ये जर भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापराच्या तीन, पाच किंवा सात या संख्येने तुम्हाला वड्या घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या तीन भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत त्या कशासोबत जाळायच्या आहेत, तर बघा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये खोबरं हे असतं. अख्खं खोबरं जे असतं ते वाटी घेतली तुम्ही खोबऱ्याची तर उत्तमच आहे, पण तेवढी मोठी खोबऱ्याची वाटी नसेल तर खोबऱ्याचा छोटासा तुकडा घेतला तरीही चालेल. आता जे मातीचं भांडं आपण घेतलेलं आहे त्यामध्ये ही खोबऱ्याची वाटी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण जे खोबरं घेतलेलं आहे ते पूर्ण जळून काळं करायचं आहे.
छोटासा तुकडा घेतला असेल तर तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्या. मोठी वाटी घेतली असेल तर सात भीमसेनी कापराच्या वड्या घ्या. आणि मध्ये तुम्हाला असं वाटलं की खोबरं पूर्णपणे जळालेलं नाही तर मध्ये तुम्ही अजून दोन वड्या त्यामध्ये टाकू शकता, पण संख्या ही नेहमी विषम संख्येमध्ये असावी, म्हणजेच तीन, पाच, सात किंवा नऊ अशा संख्येने तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या त्यावरती प्रज्वलित करायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये असावा, त्याचे अनेक फायदे आपल्या घराला होत असतात. आता खोबऱ्याच्या वाटीवरती जेवढ्या तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या असतील त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि बाप्पांसमोर आपल्याला हा उपाय करत असताना एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जोपर्यंत ह्या वड्या जळत आहेत तोपर्यंत अखंड आपल्याला या मंत्राचं जप करायचं आहे. ज्यावेळेस त्या कापराच्या वड्या पूर्ण जळून जातील आणि जी खोबऱ्याची वाटी किंवा छोटासा तुकडा आपण घेतलेला आहे तो पूर्णपणे जळून जाईल त्यावेळेस त्या खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं आहे बघा, ती खोबऱ्याची वाटी जळून पूर्ण काळी पडलेली असते. मग आता बरेच जण म्हणतील की याला आपल्याला खायचं आहे का, तर अजिबात त्याला खायचं नाही. जो उपाय आपण केलेला आहे, जे आपल्या घरावरती संकट विघ्न येत आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, पैशांविषयीच्या समस्या घरामध्ये राहतात, त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात आणि नकारात्मकता, काही वाईट शक्ती घरामध्ये असतील तर त्या निघून जाव्यात, यासाठी आपण बाप्पांसमोर हा उपाय केलेला आहे. आणि जी ही नकारात्मकता आहे, जेही आपल्या घरामध्ये असलेले दोष आहेत, वास्तुदोष असतील किंवा आपल्याला असलेले पितृदोष असतील, ते सगळे जे आहेत त्या खोबऱ्याच्या वाटीने खेचून घेतलेले आहेत. मग आता या खोबऱ्याच्या वाटीचं आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती त्याच वेळेस तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता किंवा जिथं तुम्ही निर्माल्य टाकता, जिथं सुकलेली फुलं वगैरे तुम्ही जमा करता, एखादी कॅरी बॅग असेल किंवा एखादी पिशवी असेल, त्या पिशवीमध्ये तुम्ही ही खोबऱ्याची वाटी जी आहे जळालेली ती टाकून द्यायची आहे. यावरती आपण उपाय केलेला आहे, सेवा केलेली आहे, त्यामुळे ही खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा रस्त्यात कुठेही फेकून देऊ नका, कोणाकडून तो ओलांडता जाता कामा नये, कारण आपण केलेल्या उपायामुळे दुसऱ्यांना इजा नको व्हायला. तर अशा प्रकारे हा उपाय करायचा. आज गणपती तत्व हे जागृत असतं, त्यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा मिळवून घ्यायची असेल, आपल्या घरातील सर्व संकट विघ्न दूर करायचे असतील तर अतिशय साधा सोपा उपाय आज संध्याकाळी तुम्ही नक्की करा. तर अजून तुमच्या काही शंका असतील तर कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.